नादातुनी हा नाद निर्मितो, श्रीराम जय राम जय जय राम. नाद निर्मितो मंगलधाम, श्रीराम जय राम जय जय राम. चैतन्यात आहे राम, श्रीराम जय राम जय जय राम. सत्संगाचा सुगंध राम, श्रीराम जय राम जय जय राम. आनंद.
व्हिडिओ बघणाऱ्या सर्व प्रेक्षकांना तेजस तुंगारचा महाप्रपंचतर्फे सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, नुकतंच तुम्ही जे रामभजन ऐकलेलं आहे हे संपूर्ण रामभजन हिंदू प्रपंच या प्रपंच परिवाराच्याच यूट्यूब चॅनलवर सादर करण्यात आलेलं आहे. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, लिंकला क्लिक करा. प्रभू श्री रामांचं अमिट गोडीचं हे रामभजन नक्की ऐका. आपल्या घरातील लहान मुलांना सुद्धा ऐकवा आणि आपल्या हिंदू मित्र परिचितांमध्ये शेअर सुद्धा करा. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा. चला आता मुख्य मुद्द्याकडे, मुख्य विषयाकडे वळूया. तर रॉबर्ट वाड्रा यांना ईडीने उचललं, उचललं इन the sense अटक वगैरे अजून केलेली नाहीये, तर ईडीने यांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं. पहिल्या दिवशी म्हणजे परवा त्यांची काही तासांसाठी चौकशी झाली. मग काल देखील त्यांची तब्बल सहा ते आठ तास चौकशी झाली आणि आज सुद्धा त्यांची चौकशी चालू आहे. sonia gandhi आणि rahul gandhi या दोघांवरही आरोपपत्र दाखल करण्यात आलेलं आहे. या अगोदरच दोन हजार बारा मध्येच सुब्रमण्यम स्वामी यांनी नॅशनल हेराल्डच्या विरोधामध्ये एक याचिका दाखल केलेली होती की नॅशनल हेराल्डच्या अंतर्गत ए जे एल आणि वाय I L या राहुल गांधी यांच्याच संस्थांनी कसा गैरव्यवहार केलेला आहे. नॅशनल हेराल्डने ए जे एल आणि वाय I L ला नव्वद कोटी रुपयांचं कर्ज कशासाठी दिलेलं होतं हा प्रश्न अजूनही अनुत्तरितच आहे. दोन हजार कोटी रुपयांच्या वर हा घोटाळा झालेला आहे. यामध्ये नऊशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयाचा एक उपघोटाळा सुद्धा नमूद आहे. आता हे सगळं प्रकरण नेमकं काय चालू आहे, तर ती जी याचिका दाखल झालेली होती त्यावर कोर्टानं त्या निर्देश दिलेले आहेत ईडीला, म्हणजे सक्त वसुली संचालनालयाला. हे आदेश कुणी दिलेले? पीएमओने दिलेले. हे आदेश राष्ट्रपतींनी नाही दिलेले, हे आदेश supreme court आने दिलेले, माननीय न्यायालयाने. आणि न्यायालयाच्या निर्देशानुसार, आदेशानुसार ed कारवाई करत आहे. Mumbai, लखनौ, दिल्ली ह्या मोठमोठ्या शहरांमधले national herald, Y I L आणि ए जे एलचे ऑफिसेस सीज करण्यात आलेले आहेत. ईडीने ही सगळी मालमत्ता सीज करून टाकलेली आहे, सगळ्या बिल्डिंग्स ताब्यात घेतलेल्या आहेत.
एकीकडे तहव्वूर राणाचं प्रत्यार्पण झालेलं आहे, मेहुल चौकसीला बेल्जियममध्ये अटक करण्यात आलेली आहे आणि त्याचं सुद्धा प्रत्यार्पण होणार आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर narendra modi सरकार, भारतीय जनता पक्षाचं सरकार यांचं कौतुक होत असताना sonia gandhi, rahul gandhi आणि रॉबर्ट वाड्रा यांच्यावर कारवाईचा जो बडगा ईडीने उगारलेला आहे त्यावरून congressनं परत छाती पिटून घ्यायला सुरुवात केलेली आहे आणि यांचं हे छाती पिटणं पूर्ण देशभर सुरू आहे. देशभरातले ईडीचे जेवढे ऑफिसेस आहेत, कार्यालय आहे, या कार्यालयांच्या समोर जाऊन जाऊन congressचे चाटुकार आणि congressचे पोचलेले कार्यकर्ते घोषणाबाजी करत आहेत. अनेक ठिकाणी दगडफेकीच्या सुद्धा घटना घडलेल्या आहेत. आता या कार्यकर्त्यांना, या मुजोर कार्यकर्त्यांना बाजूला करण्यासाठी आणि ईडीच्या अधिकाऱ्यांना संरक्षण देण्यासाठी जेव्हा पोलीस जातात तेव्हा हे कार्यकर्ते हुज्जत घालायला सुरुवात करतात. असाच काहीसा प्रकार mumbai घडलेला आहे. mumbaiच्या धारावी येथून congressच्या तिकिटावर निवडून आलेल्या उद्धव ठाकरे यांच्या लाडक्या खासदार वर्षाताई गायकवाड या ईडीच्या कार्यालयासमोर rahul gandhi आणि sonia gandhi यांच्या विरोधामध्ये जी कारवाई चालू आहे त्याचा विरोध करण्यासाठी उपस्थित झाल्या. नारेबाजी सुरू झाली, घोषणाबाजी सुरू झाली. पोलिसांनी सांगितलं की ईडीच्या कार्यालयासमोर हा असला वाह्यातपणा अजिबात करू नका, फालतूपणा करू नका. जे काही सुरू आहे ते सन्माननीय उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार सुरू आहे. ही कुठलीही सुडबुद्धीची कारवाई नाही. मात्र congressला ऐकूनच घ्यायचं नाही आहे. यांची ही विदेशी माता आणि त्या विदेशी मातेचा हा बिलशक पुत्र जर तुरुंगामध्ये गेले तर आपलं पुढचं राजकीय भवितव्य नेमकं काय असं याची भीती या सगळ्या चाटुकारांना लागलेली असल्या कारणाने देशातल्या वेगवेगळ्या ed ऑफिसेस समोर जाऊन हे लोक छाती पिटून घेत आहेत. असाच काहीसा प्रकार वर्षा गायकवाड यांनी देखील mumbaiमध्ये करण्याचा प्रयत्न केला, मात्र यामध्ये पोलिसांनी त्यांना चांगलाच खाक्या दाखवलेला आहे. इथे त्या पोलिसांसोबत हुज्जत घालत होत्या, घोषणाबाजी करत होत्या, ती त्या तिथून हटायलाच तयार नव्हत्या. तेव्हा महिला पोलीस पुढे आल्या, त्यांच्यासोबत धक्काबुक्की करायला वर्षा गायकवाड यांनी सुरुवात केली आणि त्यानंतर एकच फटका बसल्यानंतर वर्षा गायकवाड खाली बसल्या. लगेच मीडियामध्ये बातम्या पसरायला सुरुवात झाली की वर्षा गायकवाड जखमी, वर्षा गायकवाड जखमी. जखमी म्हणजे काही डोकं फुटलेलं नाहीये, यांना किरकोळ मारहाण सुद्धा झालेली नाही, फक्त एकच फटका बसलाय. आता तोही ढकलाढकलीमध्ये बसलाय, तो काही, अ, द-, पोलिसांनी दाडका घेऊन हाणलेलं नाहीये, बाजूला लोटत होते त्याच्यात बसला, कारण हे ऐकतच नाहीत ना. आणि वरतून हे बोंबा मारतात, बघा बघा कशी सुडबुद्धीनं कारवाई चालू आहे म्हणून. करू द्या ना ऑफिसर्सला त्यांचं काम करू द्या, प्रशासनाला त्यांचं काम करू द्या, मात्र नाही, यांना नाही करू द्यायचं. यांचं पितळ उघडं पडत चाललेलं आहे. ज्याप्रमाणे आता national heraldचा घोटाळा समोर आलेला आहे, त्याचप्रमाणे भंगारवाला, भंगाराचा व्यवसाय करत होता हा यांचा जावई रॉबर्ट वाड्रा, priyanka gandhiचा नवरा, कबाडी था ये एक जमाने में, त्याच्यावर सुद्धा आता कारवाईचा बडगा उगारला गेला आहे. विचार करा मित्रांनो, सोनिया गांधी या देशामध्ये आल्या, अँटोनियो मायनो आणि त्यानंतर इंदिरा गांधी यांचा मृत्यू झाला. राजीव गांधी यांच्यासोबत शंभराच्या वर सभांमध्ये अँटोनियो मायनो सामील होत्या, मात्र त्या शेवटच्या सभेमध्ये अँटोनियो मायनो सामील नव्हत्या. राजीव गांधी यांच्या मृत्यू प्रकरणाच्या चौकशीमध्ये जेव्हा डीएनए चेक करायचा होता तेव्हा राहुल गांधी यांचा डीएनए देण्यात आलेला नव्हता का? लाल बहादूर शास्त्री यांचा देखील संशयास्पद मृत्यू झालेला आहे. इतक्या सगळ्या घटना घडलेल्या आहेत. त्यानंतरची घटना सुद्धा ऐकून घ्या. priyanka gandhi आणि रॉबर्ट वाड्राचं लग्न झालं आणि त्याच्यानंतर रॉबर्ट वाड्राचा भाऊ, बहीण आणि रॉबर्ट वाड्राचे वडील संशयास्पद मृत्यूने मेले. कसे झाले या सगळ्यांचे मृत्यू, ते पण एका रात्रीत? असं तसं होऊ शकतं. ज्योतिरादित्य सिंधिया यांचे वडील माधवराव सिंधिया यांचा मृत्यू देखील संशयाच्या घेऱ्यात आहे. अशा अनेक घटना घडलेल्या आहेत. स्वतःचं पाप दडवण्यासाठी आणि स्वतःची अरेरावी करण्यासाठी या गां नकली गांधी घराण्याने असे अनेक उपद्व्याप या देशामध्ये केलेले आहेत. national herald एक अत्यंत छोटासा घोटाळा आहे मित्रांनो. यापेक्षाही मोठी मोठी पाप या लोकांनी करून ठेवली आहेत आणि आम्हाला आश्चर्य या गोष्टीचं वाटतं की इतकी बेगडी ही माणसं आहेत, ही इतकी धूर्त आहेत, ही इतकं देशविघातक कृत्य करायला नेहमीच पुढे असतात. राहुल गांधी विदेशामध्ये जाऊन जॉर्ज सोरोस सोरोस सोबत मीटिंग्स करतात, चायनाकडून फंड्स घेतात आणि ते इथल्या लोकांना वाटून देशामध्ये देशविघातक कृत्य घडवून आणले जातात. या गोष्टी उघडकीस यायला लागलेल्या आहेत आता. आणि तरी देखील आश्चर्य या गोष्टीचं वाटतं की आजही आपल्या देशातील काही बावळट आणि मूर्ख चाटुकार लोक यांना पंतप्रधान बनवायला निघालेले आहेत. कुठल्या अँगलना हा माणूस पंतप्रधान पदाच्या लायक आहे? नगरसेवक होण्याची सुद्धा ज्या माणसाची पात्रता किंवा लायकी नाही अशा व्यक्तीला पंतप्रधान बनण्याचं स्वप्न जे कोणी congress चे चाटुकार बघत आहेत त्यांनी स्वप्नच बघत राहावं. त्याचं कारण असं आहे, शिक्षा तर होणार. अनेक जण म्हणतील की मोठी धेंड आहे, बडी धेंड आहे, त्यांना काही होत नाही. अहो, अरविंद केजरीवाल पण मोठाच होता, दिल्लीचा सीएम काढलं ना तुरुंगात एक वर्ष. मनीष सिसोदिया डीसीएम दिल्लीचा काढलं ना तुरुंगात दोन वर्ष. लालू प्रसाद यादव होते ना तुरुंगामध्ये.
rahul gandhi याने सुद्धा आजपर्यंत अनेकदा माफी लिहून दिलेली आहे कोर्टामध्ये की माझी चूक झाली, झक मारली आणि मी ते विधान केलं, असं बरंच बरेचदा झालेलं आहे. अहो सब मोदी चोर है या विधानानंतर त्याच्यावर जी याचिका दाखल झाली होती त्यामध्ये त्याला शिक्षा सुनावण्यात आली होती आणि सहा वर्षांसाठी संसदेतून निलंबित करण्यात आलं होतं. शिक्षा होणार या प्रकरणात सुद्धा शिक्षा होणार, कारण हे पुरते फसलेले आहेत. सॅम पित्रोदा अडकलेला आहे, एक दुबे नावाची व्यक्ती अडकलेली आहे. Rahul Gandhi, Sonia Gandhi main target आहे आणि रॉबर्ट वाड्रा तर आहेतच. रॉबर्ट वाड्रा हा कंगाल भिकारचोट माणूस, ज्याच्याकडे priyanka gandhi यांच्याशी लग्न करण्या अगोदर कुठलीही संपत्ती नव्हती, तो रातोरात हरियाणामधल्या, मध्य प्रदेशातल्या, राजस्थानमधल्या इतक्या सगळ्या जमिनीचा मालक कसा काय झाला? डीएलएफ नावाच्या कंपनीसोबत यांनी काय घोटाळे केलेले आहे हे सुद्धा बाहेर येणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्याच दृष्टिकोनातून सध्या ईडीची कारवाई सुरू आहे. अनेक जण म्हणतील की narendra modi सूड उगवत आहेत, अमित शहा सूड उगवत आहेत. अरे narendra modi आणि अमित शहाला सूड उगवायची गरजच काय? उलट त्यांच्यासाठी तर हे बरं आहे. सोनिया गांधींचं हे विदूषक पोरग जे जितके दिवस असं बेताल बडबड करत देशभर हिंडत राहील तितका भाजपला फायदा होणार आहे. sanjay raut ज्याप्रमाणे भंकसगिरी करत बोलत राहतात त्याचा फायदा एकनाथ शिंदेंना होतो, भाजपला होतो महाराष्ट्रामध्ये. देशपातळीवर हेच काम pappu करतो. मग कशामुळे बरं त्याच्यावर सूडबुद्धीनं कारवाई करून हे यांचंच दुकान बंद पाडून घेतील? असं नाही होऊ शकत मित्रांनो. ही जी कारवाई सुरू आहे ही सगळी न्यायालयाच्या आदेशावरून सुरू आहे, निर्देशांवरून सुरू आहे. त्यामुळे यामध्ये कोणीही सूडबुद्धीने वागत नाही. आता उद्धव ठाकरेंसारखे लोक किंवा आदित्य ठाकरेंसारखे, संजय राऊतांसारखे लोक बोलणारच की भारतीय जनता पक्ष आणि narendra modi सूड उगवत आहेत म्हणून. अहो सूडच उगवायचा असताना तर दिशा सालियन केसचा निकाल केव्हाच लागलेला असता, मात्र तो सुद्धा लागणार आहे. धक्कादायक गोष्टी समोर आलेल्या आहेत त्या प्रकरणातल्या. यांची पळता भुई थोडी झालेली आहे सध्याच मित्रांनो. अनेक जण निलेश ओझा यांच्यावर टीका टिप्पणी करत आहेत की खोके घेतले, पैसे घेतले म्हणून हा माणूस आरोप करतोय, पण या माणसाकडे सत्य आहे. ह्या माणसाकडे काही पुरावे असे आहेत जे उघडकीस आल्यानंतर दिशा सालियन प्रकरणामधल्या आरोपींचं वाचणं शक्य नाही आणि कठोर शासन होणार आहे. इथून पुढे त्या दृष्टिकोनातूनच सरकार पावलं उचलत आहे. आपण या अधिकाऱ्यांना थोडंसं मोकळं काम करू देऊया. तपास यंत्रणेवर, अधिकाऱ्यांवर कुठलाही दबाव येणार नाही किंवा यांच्या विरोधामध्ये टीका टिप्पणी करून यांचं मनोबल आपण खच्चीकरण करणार नाही, याकडे सुद्धा लक्ष देणं खूप गरजेचं असतं. कारण इतक्या सशक्त लोकांच्या विरोधामध्ये, इतक्या धनाढ्य लोकांच्या विरोधामध्ये जर कार्यवाही करायची असेल तर या लोकांना अत्यंत सक्षम असणं खूप गरजेचं आहे, मेंटली सुद्धा आणि फिजिकली सुद्धा. त्यामुळे यांना यांची कारवाई करू द्या. या कारवाईचे निश्चितच परिणाम आपल्या सगळ्यांना जाणवणार आहेत आणि सकारात्मक दृष्टिकोनातून परिणाम जाणवणार आहेत याची आम्हाला खात्री आहे. मित्रांनो, तुम्हाला सुद्धा जर या गोष्टीची खात्री असेल तर कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला अजिबात विसरू नका. प्रपंच परिवाराच्या सर्व योजना सुरू झालेल्या आहेत. लवकरच आपण सदस्य नोंदणीसाठीची सगळी माहिती सविस्तर व्हिडिओद्वारे सुद्धा द्यायला सुरुवात करणार आहोत. तुर्तास double eight double five zero double nine eight four three या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा. परिवार वाढवण्यासाठी मदत करा. महाप्रपंचची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू असलेली मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्या या सगळ्या योजनांना सहाय्य मिळेल, पाठबळ मिळेल. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर.